ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अल्बर्ट डिसोझा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाटंगी, तालुका आजरा येथे माजी आमदार राजेश पाटील यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच आजरा तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अल्बर्ट डिसोझा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले की, वाढदिवस हा केवळ औपचारिकता न ठेवता समाजासाठी उपयुक्त अशा कार्याला जोडला पाहिजे. अल्बर्ट डिसोझा यांनी घेतलेला पुढाकार हा समाजासाठी प्रेरणादायी आहे. अल्बर्ट डिसोझा हे गेली अनेक वर्ष समाजकार्यात सक्रिय असून गरीब, निराधार आणि वंचित घटकांसाठी सतत मदतीचा हात पुढे करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. संघटनात्मक बांधणी आणि जनसंपर्क यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. कार्यक्रमास आजरा तालुक्यातील विविध समाज घटकांचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, रक्तदाते उपस्थित होते. यामध्ये मुकुंद देसाई, सुधीर देसाई, अनिल फडके, संभाजी पाटील, रेजिना फर्नांडिस, सुभाष देसाई, एम के देसाई, मधुकर एल्गार, शिवाजी नांदवडेकर, राजू होलम, राजू मुरकुटे, एस एल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.